श्री Swami समर्थ. कसे आहात सगळे? घरामध्ये अशा स्त्रिया असत्या तर घर स्वर्ग होतं. हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. पूर्वी वयस्कर लोक जे सांगत होती, जे सांगत आहेत त्यांना ते माहीत आहे, त्यांनी अनुभवलं आहे म्हणून ते आपल्याला सांगत असतात. आणि खरंच ते तुम्ही करून सुद्धा बघा, मगच तुम्हाला खात्री पटेल. घरातल्या स्त्रियांनी काय करायचं काय करू नये मी सांगतो जेवढं मला माहीत आहे. मी वयस्कर लोकांच्याकडं जेवढं ऐकले ते तू मी तुम्हासनी सांगतो. नवरा जेवत असताना विरजण लावू नये, म्हणजे दही विरजण लावतात नाही ते लावायचं नाही. त्यामुळे नवरा बायकोत विरजण लागते असं म्हणतात. स्त्रिया चालत असताना पाय आपटत चालायचं नाही, पाय ओढत चालायचं नाही, तसंच पाय हलवत बसायचं नाही. हा काहीतरी प्रॉब्लेम असतात तर ते एक वेगळं. तुमचं पाय व्यवस्थित असूनही असं चालत असता, असं वडत असता पाय, तर हे घरासाठी चांगलं नव्हं. त्यामुळे घरात दारिद्र्य येतं. जेवताना जेवायच्या ताटात थोडं थोडं मीठ लावत या, कारण दृष्ट लागते बघा. केवढं जेवतोय केवढं खातोय असं म्हणतात बघा लोक. त्यावेळेला ते मीठ आपण वडून आपलं वडून दृष्टी म्हणून ताटामध्ये मीठ थोडंसं लावत या. स्त्रियांना कोणतरी फुलं आणि फवं असे फवे असं देत असतं तर नको म्हणू नका. तुम्हाला नको असतं तर आहे माझ्याकडे असं म्हणा. कुठली पण देवपूजा पाठ करत असताना, देवाचं काही पण करत असताना केस सोडू नका. केस बांधून घेऊन पूजा तेन करत जावा, कारण सोडलेल्या केसात दारिद्र्य लक्ष्मीचे वास असते, संकेत असते. स्त्रियांनी दोन्ही हाताने आपले डोकं खरडत बसू नका, त्यामुळे शनी त्या जागी प्रवेश करतो आणि त्याचा त्रास त्या स्त्रीला होतो. कपाळाला स्त्रीने कुंकू लावावे, घरी आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू लावावे, कारण आम्ही जे जे देतो तेच आम्हासनी परत मिळतं. त्यामुळे दुसऱ्यांना वाटावं. जे आपण दुसऱ्यांना देतो ते आमचं असतं आणि जे आपण झाकून ठेवतो ते दुसऱ्यांचं होतं, असं पूर्वीची लोक, वयस्कर लोक म्हणतात. एका स्त्रीने घातलेली फुले गजरा दुसऱ्या स्त्रीने घालू नये, कारण तिचं पापकर्म ते दुसऱ्या बाईने घातलेले असते तिला जातं. घरातल्या स्त्रिया सारखं सारखं प्रत्येक गोष्टीसाठी डोळ्यात पाणी आणू नये.
ज्या घरातल्या स्त्रिया कायम हसत असतात तिथं लक्ष्मीचा वास कायम असतो. घरामध्ये काहीतरी संपलं तर असं म्हणू नका सपलं आणा, थोडंसं आहे घेऊन या असं म्हणा. घरामध्ये नकारात्मक शब्द वापरूच नये. घरात कायम चांगलं बोलावं. आताच्या मुली किंवा स्त्रियासुद्धा एक एक घरात हातामध्ये बांगड्या घालत नाहीत, पण पूजा वगैरे करताना तुम्ही बांगड्या घालूनच पूजा वगैरे करत जावा. रिकामा हात घेऊन पूजा करू नका. त्याचे दोन कारणे आहेत. एक तर.